बाहेर काढला जात आहे गटारातून आणि तो पूर्ण माखलेला आहे.
बरोबर. हां.
तो सीन मला जरा प्लीज एक्सप्लेन करा. तुम्ही जेव्हा शूट करत होता तेव्हा काय काय घडत होतं?
ॲक्च्युली तो सीन करणं अं, तो सीन एक मॉन्टाज पार्ट होता आणि तो सीन अचानक डायरेक्टर सरांनी आम्हाला सांगितलं की अ, जे आहे गटर आहे, मोठं गटर आहे आणि त्याच्यात आणि त्यामध्ये एक व्यक्ती गुदमरून मरतो आणि त्याला बाहेर काढलं जातं, हा आपला सीन आहे. आता तो सीन करताना त्यांचं त्यांचं म्हणणं होतं की तो शॉट जो आहे तो खाली बॉटमनी शॉट लागला पाहिजे, ज्याच्याकरून ज्याच्या ज्याच्यावर तुम्हाला तो कॅरेक्टर वरती उचलताना दाखवायचा होता.
ओके.
तर याच्यासाठी आम्हाला खूप सारा कॉम्प्लिकेटेड विषय होता. जो गटारातून बाहेर येतो तो तर शॉट रिअल आहे, जो क्लोज शॉट लागतो तो रिअल आहे, पण जो त्याला लाव लो अँगल लावायचा होता त्यावेळेस आम्ही काही कॉम्प्लिकेटेड आर्टिफिशियल गोष्टी क्रिएट केल्या, एक आर्टिफिशियल गटर तयार केलं आणि त्याच्यातून आम्ही तो बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतं, पण ते शेवटी टेक्निशियन म्हणून ते टॅकल करणं तेवढंच इझी पण होतं.